हो, एकनाथराव खडसे म्हणतात की गिरीश महाजन माझा कार्यकर्ता होता म्हणे.
कोण?
एकनाथराव खडसे.
हो, बरोबर आहे, मी स्वतः कार्यकर्ताच होतो. मी संघाचा लहानपणापासून स्वयंसेवक आहे. खडसे साहेबांना म्हणा मी बाल स्वयंसेवक होतो. मी गल्लीपासून अगदी वार्डापासून भाजयुमोचा मी कार्यकर्ता होतो. नंतर शहराचा झालो, नंतर तालुक्याचा झालो, नंतर जिल्ह्याचा झालो, नंतर राज्याचा झालो. हे नव्वद साली आलेत. मी शाळेत होतो तेव्हापासून शाखेत जात होतो. त्यांना माहीत असेल, त्यांना माहीत असेल.
मग आता नेमका कार्यकर्ता कोण कोणाचा?
नाही, मी असं म्हणणार नाही, त्यांना मी नेताच म्हणेल. मी त्याच्याबद्दल कुठे डिनाय करत नाही.
हो, ते या कार्यक्रमाला येणार होते इथे.
कोण
नाथा
काय माहीत,
भाऊ, पण त्यांचा प्रवेश का तुम्ही थांबवला? ते वारंवार तुमच्यावरती टीका करतात.
ते कार्यक्रमाला येणार होते, मला जिल्हाधिकारी म्हणाले होते. पण त्यापूर्वी ते ज्या पक्षामध्ये आहेत, शरद पवार साहेब आणीबाणीचं समर्थन करतात, शरद पवार साहेब संघाला विरोध करतात, हे त्यांनी स्पष्ट करावं ना की त्यांच्या त्यांच्या नेत्याची भूमिका काय आहे. आणीबाणीला त्या ठिकाणी ते समर्थन देत आहेत, सांगा तुम्ही संघाला विरोध करतायत, तुमची भूमिका काय आहे, तुमच्या नेत्याची भूमिका, तुमची भूमिका स्पष्ट करा. त्यांनी सांगितलं पाहिजे ना. ते परवाही कार्यक्रमाला होते, तो आर एस एसचा कार्यक्रम होता, त्यांनी सांगितलं मी आर एस एसच्या कार्यक्रमाला आलो. आज याला तर ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे नेतेच आम्हाला विरोध करतात, कडाडून विरोध करतात, तीव्र विरोध करतात. मग यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
हो, अजित पवारांवर शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवार जे आहेत त्यांच्यावर शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. एकनाथ शिंदेने म्हटलं की अजित पवारांच्या इथे जो निधी जमा झालेला आहे चौदा हजार कोटींचा, त्यावर लक्ष राहू द्या असं शिंदेने त्यांच्या मंत्र्यांना सांगितलेलं आहे. त्यावरून कुठेतरी नाराजी पाहायला मिळते.
कुठेही नाराजी नाही. काल सगळ्यांची बैठक झाली, मी स्वतः बैठकीला होतो, सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक झाली, कुठेही नाराजी नाही. मला वाटतं फक्त मीडियामध्ये जी नाराजी दिसते, काही कुरबुर थोडीफार असते आणि ती नेहमीच असते, पक्षातही असते, मित्र पक्षामध्येही असते.
भाऊ
पण निश्चित आमच्यामध्ये सगळं एकमत आहे आणि एकमताने आम्ही सगळ्या पुढच्या निवडणुका लढणार आहोत.
भाऊ
भाजप नंबर
महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवल्या जाणार आहेत.
पहलगाम हल्ल्याचा जो
हा,
महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या.
निश्चित आमच्या नेत्याने जाहीर केलेलं आहे. आम्ही सांगतोय की आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच या निवडणुका लढणार आहोत. फार काही ठिकाणी फारच काही तोडगा निघाला नाही तर मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते, पण आमचा सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीत निवडणुका लढवणार आहोत.
भाऊ पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्यामध्ये जे अं, दहशतवादीचं स्केच बनवलं आहे ते एन I एने सांगितलं की ते चुकीचं आहे. तिघे जे दहशतवादी आहे ते एन I एने स्पष्ट केलं की ते चुकीचं आहे.
मला या संदर्भामध्ये कुठे माहिती नाही.